नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेशात आज तिसऱ्या टप्प्याच्या 69 जागांसाठी मतदानाला सुरुवात. राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. सर्वच राजकीय पक्षांनी एकमेकांवर उडवली आरोपांची राळ. मुंबई बॉम्बस्फोटांचा सूत्रधार हाफिज सईदचा पाकिस्तानने केला दहशतवाद्यांच्या यादीत समावेश. इस्रोने केली स्वदेशी बनावटीच्या क्रायोजेनिक अप्पर स्टेज इंजिनची यशस्वी चाचणी. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली. नमस्कार. बातम्या विस्ताराने. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालं आहे. 12 जिल्ह्यातल्या 69 जागांसाठी मतदान होत आहे. सुमारे 2 कोटी 41 लाख नागरिक मतदानाचा हक्क बजावणार असून एकूण 826 उमेदवार रिंगणात आहेत. इटावामध्ये सर्वाधिक 21 तर हैदरगडमध्ये सर्वात कमी म्हणजे फक्त 3 उमेदवार आहेत. या मतदानासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी 25,606 पोलीस चौक्या उभारण्यात आल्या आहेत. अनेक ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. दरम्यान लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन मोठ्या संख्येने मतदान करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राज्यातील महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावणार असल्याने काल सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा धुरळा उडवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांच्यासह सर्वच पक्षातल्या नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या. मुंबईत परिवर्तन अटळ असून सामान्यांच्या जीवनात परिवर्तन घडवायचं असेल तर भाजपला मतदान करा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईतल्या चुनाभट्टी इथल्या सोमय्या मैदानावर झालेल्या प्रचार सांगता सभेत काल रात्री ते बोलत होते. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेत झोपडपट्टीवासियांना 269 चौरस फुटांऐवजी 305 चौरस फुटांचं घर देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
मुंबई विमानतळ परिसरातील 50,000 झोपडपट्टीवासियांचं याच ठिकाणी पुनर्वसन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. कोळीवाड्यांसाठी स्वतंत्र विकास आराखडा करून पुनर्वसन केलं जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. पारदर्शकतेचा मुद्दा आणि महापालिकेतील भ्रष्टाचारावरून मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेवर शरसंधान केलं. मुंबईची तुलना पाटण्याशी करून मुंबईकरांचा अपमान करू नका, मुंबईकरांची सेवा करूनच आम्ही मुंबई जिंकली असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल सांगितलं. मुंबईत वांद्रा कुर्ला संकुलात झालेल्या शिवसेना निश्चय विजयी मेळाव्यात ते काल बोलत होते. पारदर्शकतेची शपथ न घेता अखंड महाराष्ट्राची शपथ घ्या असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुंबईत जोपर्यंत शिवसैनिक आहे तोपर्यंत मुली सुरक्षित राहणार यासाठी सीसीटीव्हीची गरज नाही असं ते म्हणाले. मुंबईसाठी 100 किलोमीटर लांबीच्या जलबोगद्याची कामं केल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबई महापालिकेवर एक पैशाचंही कर्ज नसल्याचं ते म्हणाले. नालेसफाईत घोटाळा झाल्याचं बोललं जात आहे, मात्र गंगा शुद्धीकरणाचे पैसे कुठे गेले हे भाजपने स्पष्ट करावं असं ठाकरे म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या तर भाषणालाही लोक कंटाळले आहेत असं सांगून ठाकरे म्हणाले की आता भाजपला हटवण्याची वेळ आली आहे. मनोहर जोशी, सुधीर जोशी, सुभाष देसाई, गजानन कीर्तिकर, नीलम गोऱ्हे, लीलाधर डाके, दिवाकर रावते आदी या सभेला उपस्थित होते. गेल्या 50 वर्षात जेवढं काम झालं नाही तेवढं काम 2.5 वर्षात झालं असून नागपूरच्या विकासासाठी मतं देण्याचं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते काल नागपूर इथे प्रचारसभेत बोलत होते. नागपूरमध्ये होऊ घातलेल्या मिहानमध्ये 50,000 बेरोजगारांना काम देण्याचं आमचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. मेट्रोचं काम प्रगतीपथावर असून नागपुरातील कळमेश्वर, कन्हान, बुटीबोरी आणि हिंगणापर्यंत मेट्रोचा विस्तार करायचा आहे असं ते म्हणाले. 2018पर्यंत एम्स पूर्ण करण्याचाही विचार गडकरी यांनी व्यक्त केला. पुणेकरांनी ज्या प्रेमाने केंद्रात आणि राज्यात सत्ता दिली तशी आता महापालिकेतही भाजपला साथ देण्याचं आणि विकासाला हातभार लावण्याचं आवाहन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल केलं. ते पुण्यात प्रचारसभेत बोलत होते. पुण्यातील कचरा आणि पाणी प्रश्न जैसे थे आहेत अशी टीका त्यांनी केली. केंद्र सरकारने मेट्रोचं केवळ आश्वासन न देता त्याचं कामही सुरू केलं आहे असं जावडेकर यांनी सांगितलं. गेली 25 वर्ष सत्तेत असूनही शिवसेना किंवा भाजपने मुंबईकरांना कोणत्याही सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. मुंबईकरांना आरोग्य सेवा आणि चांगले रस्तेही उपलब्ध नाहीत अशी टीका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. मुंबईत दादर इथे झालेल्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. लोकांचं लक्ष मूळ मुद्द्यावरून भरकटावं यासाठी हे दोन्ही पक्ष एकमेकांवर टीका करत आहेत असा टोला राज ठाकरे यांनी लगावला. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या मुद्द्यावरून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
महापालिकेमध्ये नोकर भरतीच्या वेळी बाहेरची माणसं भरली जातात, तसंच कंत्राटही बाहेरच्या माणसांनाच दिली जातात, अशी टीका त्यांनी केली. मुंबईकरांच्या नळाला थेंब थेंब पाणी येतं, तर मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर 24 तास पाणी ही मोठी विषमता आहे. काँग्रेसची सत्ता आली तर वचननाम्याप्रमाणे सर्वांना 24 तास पाणी देऊ, असं आश्वासन काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई यांनी दिलं. ते काल खार इथल्या प्रचारसभेत बोलत होते. सेना भाजपा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असले तरी सत्तेत एकत्र राहतात. या पालिका निवडणुकीनंतर शिवसेना पाठिंबा काढून घेईल आणि सरकार कोसळेल, असं आमदार जनार्दन चांदूरकर यांनी सांगितलं. भाजपा आणि काँग्रेस यांची नीती सारखीच असून मुसलमानांचं सर्वात जास्त नुकसान काँग्रेस पक्षाने केल्याचा आरोप एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केला. ते काल अमरावती इथे प्रचारसभेत बोलत होते. काँग्रेस तसंच भाजपा सरकारने मुसलमान समाजाच्या विकासासाठी काहीच केलं नसून मुसलमान समाजाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर एमआयएम पार्टीला मतदान करण्याचं आवाहन ओवेसी यांनी केलं. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीत एकत्र येऊन पुढे जायचं आहे. जो समाज काँग्रेस पक्षासोबत आहे त्याला एमआयएमच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असल्याचं विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी केलं. ते काल अकोला इथे महानगरपालिका प्रचारसभेत बोलत होते. लोकांची दिशाभूल करून सत्तेत येणं एवढंच मोदी करत असल्याचा आरोप त्यांनी केला. विमुद्रीकरणामुळे 15 कोटी लोकांवर परिणाम झाल्याचं त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी सर्व पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. रायगडमधल्या सर्व मतदारसंघात बहुरंगी लढती होत आहेत. उरण तालुक्यात काँग्रेस, शेकाप आणि इतर पक्षांची महाआघाडी, भाजपा रिपाई आघाडी आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवणारी शिवसेना यांच्यात अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे. उरणमध्ये नवघर गट, जासई गट, चिरनेर गट आणि चाजणे गट या मतदारसंघात अटीतटीचा सामना होताना दिसत आहे. जासई मतदारसंघात काँग्रेस शेकाप महाआघाडीच्या कुंदा वैजनाथ ठाकूर, भाजपा रिपाई युतीच्या श्वेता समीर मढवी आणि शिवसेनेच्या उमेदवार रजनी ठाकूर यांच्यात चुरशीची लढत होणार आहे.
भूमिपुत्रांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, रस्ते, पिण्याचं पाणी आदी मुद्दे सर्वच पक्षांच्या वचननाम्यात समाविष्ट करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या बांदीपुरा इथे दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत गंभीर जखमी झालेले सीआरपीएफचे कमांडर चेतन चिता यांच्यावर नवी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी काल एम्स रुग्णालयात जाऊन चिता यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. चिता यांची प्रकृती सुधारत असल्याचं जनरल रावत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. मुंबई बॉम्बस्फोटांचा सूत्रधार कुख्यात दहशतवादी हाफिज सईदचा पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांत सरकारने दहशतवाद विरोधी कायद्याच्या चौथ्या यादीत समावेश केला आहे. सईद आणि त्याच्या 4 साक्षीदारांची नावं या यादीत आहेत. या कायद्याअंतर्गत सईदच्या प्रवासावर बंदी घालण्यात आली असून दोषी ठरल्यास त्याला 3 वर्षांची शिक्षा आणि दंड होऊ शकतो. अमेरिकेने हाफिज सईदवर 1 कोटी डॉलर्सचं इनाम जाहीर केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं स्वदेशी बनावटीच्या क्रायोजेनिक अप्पर स्टेज इंजिनची यशस्वी चाचणी केली. GSLV Mark 3 प्रक्षेपण यानासाठी ही चाचणी घेण्यात आली. C-25 हे 640 सेकंदांचं चाचणी उड्डाण यशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष AS Kiran Kumar यांनी सांगितलं. या इंजिनात द्रव ऑक्सिजन आणि द्रव हायड्रोजन याचा वापर करण्यात आला आहे. एप्रिल 2017मध्ये GSLV Mark 3च्या पहिल्या विकास उड्डाणात या इंजिनाचा वापर करण्यात येणार आहे. या इंजिनाच्या विकासामुळे इस्रोला 4 टन वजनाचे उपग्रह प्रक्षेपित करणं शक्य होणार आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ख्याती असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथे गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त यावर्षीही लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. गजानन महाराज 139 वर्षांपूर्वी याच दिवशी संतनगरी शेगाव इथे प्रगट झाल्याचं म्हटलं जातं. त्यानिमित्त दुपारी श्रींच्या पालखीची रथ, मेणा, गज आणि अश्वांसह नगर परिक्रमा झाली. या सोहळ्यासाठी जिल्हाभरातून 1000वर दिंड्या शेगावात दाखल झाल्या होत्या. यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाराजांनी आपलं सारं जीवन शेगावात घालवलं आणि तिथेच समाधीही घेतली. गजानन महाराज प्रगट दिन सोहळा बदलापूर इथल्या उत्कर्ष महिला मंडळाच्या वतीने साजरा करण्यात आला. पोथी वाचन, नित्य उपासना, जप, आरतीनंतर महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. अनेक भाविक या उत्सवात सहभागी झाले होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक जाणता राजा म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तारखेनुसार 387वावी जयंती. या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा थोर युगपुरुष भारतात जन्माला आला हे आपलं भाग्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी मी त्यांना नमन करतो असं सांगून महाराजांच्या ध्येयवादाची पूर्ती करण्यासाठी अविरत झटत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. शिवाजी महाराजांना उत्तम प्रशासकीय जाण होती अशा शब्दात पंतप्रधानांनी आदरांजली अर्पण केली आहे. शिवाजी महाराज म्हणजे मूर्तिमंत शौर्य असून त्यांनी विपरीत परिस्थितीवर मात करत विजय मिळवल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी म्हटलं आहे. महाराजांच्या जयंतीदिनी भावपूर्ण आदरांजली अर्पण करत असल्याचं राठोड यांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशात आज तिसऱ्या टप्प्याच्या 69 जागांसाठी मतदानाला सुरुवात. राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. सर्वच राजकीय पक्षांनी एकमेकांवर उडवली आरोपांची राळ. मुंबई बॉम्बस्फोटांचा सूत्रधार हाफिज सईदचा पाकिस्तानने केला दहशतवाद्यांच्या यादीत समावेश. इस्रोने केली स्वदेशी बनावटीच्या क्रायोजेनिक अप्पर स्टेज इंजिनची यशस्वी चाचणी. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.